गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला म्हणत आपण बाप्पाला निरोप दिला आणि नंतरच्या लगेचच्या नॉनव्हेज वाराला आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि हे मस्त नॉनव्हेजवरती ताव मारला. मी बघा खेकडा थाळी घेतली होती. त्यात तळलेले खेकडे, आमटीतले खेकडे आणि सौंदाळा फ्राय घेतलेला, बरोबर प्रॉन्स फ्राय पण घेतले होते. हे एवढं सगळं कधी गट्टम गा केलं मी ते तुम्हाला कळेलच बघा किती स्पीडी खाती आहे मी ते. प्रॉन्स पण एवढे टेस्टी होते म्हणून सांगू ना की आ हा हा सुंदरच होतं चवीला सगळं. आणि खूप दिवसांनी म्हणजे श्रावण वगैरे सगळं, भाद्रपदातला गणपती वगैरे सगळं करून आता हे खातोय. आणि आता पितृपक्ष येतोच आहे. पितृपक्षात असं म्हणतात की जलचरच खावेत, म्हणजे फक्त सी फूड खावं, त्यात चिकन मटन म्हणजे जे जमिनीवर चरणारे असतात त्यांचं भक्षण करू नये, म्हणून मग सी फूडवरतीच जोर दिला आहे. आणि खेकडा तर एवढा भरलेला आणि एवढा सुंदर चवीला होता म्हणून सांगू, म्हणजे खेकडा is one of the my favourite foods in sea food category. <laughs> हो, मला खेकडे खूप आवडतात. जेव्हापासून मी खायला लागले ना त्या त्यापासून मला खेकडा हा प्रकार फार आवडतो खायला. हो, मी पूर्वी व्हेजिटेरियन होते, हल्ली आत्ता मी नॉन व्हेजिटेरियन झाले आहे. आणि ते पण अशी आणि तशी नव्हे, डाय हार्ड झाली आहे मी नॉन व्हेजिटेरियन. आणि त्यात जर खेकडा असेल समोर तर काय विचारूच नका. सो मला खेकडा खूप आवडतो, खूप आवडतो. इथे आता शूटिंग चालू आहे आणि हॉटेल आहे म्हणून मी एकाच हाताने खेकडा तोडतीये. त्यांनी तिथे खेकडा तोडायचं काय असतं ते दिलं होतं, पण त्याचा काय उपयोग नाही. माझे दातच काफी आहे, तुम्ही बघू शकतात कसे मोठे मोठे आहेत ते. त्या मोठ्या मोठ्या दातांनी मी खेकडे तोडून तोडून खाल्ले. घरी असताना मात्र मी दोन्ही हाताने अगदी मनसोक्त, म्हणजे त्याची त्याचा रस्सा अगदी मनगटापर्यंत येईपर्यंत खाते.